मास्टरमाईंड भाग पहिला. मुंबईवरून निघालेल्या त्या खाजगी बसचा ड्रायव्हर सखारामने हायवेवर दूरवर एका कारपाशी हात दाखवत उभ्या असलेल्या त्या इसमाला पाहून गाडीचा वेग कमी केला आणि गाडी कडेला घेतली. तसा सखाराम रात्री अपरात्री कुणासाठी गाडी थांबवत नसे, पण बंद पडलेली गाडी आणि सुटाबुटात त्या इसमाला बघून त्याच्या मनात शंका आलीच नाही आणि त्याने गाडी थांबवली. साहेब, गाडी बंद पडली आहे, पुढच्या एखाद्या गावात सोडणार का? एखाद्या गॅरेजमधून कोणाला तरी घेऊन येईन म्हणतो, तो इसम सखारामला म्हणाला. होय, चल सोडतो, जागा असल तर बघा आतमध्ये, नाहीतर इथंच केबिनमध्ये बसावं लागेल जी, सखाराम त्या माणसाला म्हणाला. त्या माणसाचे नशीब चांगले होते, गाडीत त्याला एक सीट रिकामे सापडले. त्याने शेजारी कोण आहे हे त्या बसमधील दिव्याच्या मंद प्रकाशात पाहण्याचा प्रयत्न केला. शेजारी साधारणपणे 25शीतील एक तरुणी डोळे मिटून बसली होती. हँडबॅगमधील शाल त्याने बाहेर काढली आणि अंगाभोवती लपेटून तो आसनस्थ झाला. बाहेरील गारठ्यापेक्षा गाडीमध्ये काखनभर ऊब जास्त होती. थोड्या वेळातच गाडीने पुन्हा वेग घेतला. खिडकीतून बोचरा वारा आतमध्ये येत होता. त्या तरुणीचे केस त्या वाऱ्याने त्याच्या चेहऱ्यावर पिंगा घालत होते. थंडी सहन होईना तसं नाही झालास्तव तो तिला म्हणाला, कृपया खिडकी जरा बंद करता का, फार थंडी वाजत आहे. तिने त्याच्याकडे न बघताच खिडकी बंद केली आणि परत झोपी गेली. गाडीमधील दिवे आता बंद झाले होते. बहुतेक सर्व प्रवासीसुद्धा निद्रिस्त झाले होते. गाडीचा आवाज, मधूनच वेगाने जाणाऱ्या ट्रकचे आवाज, त्यांच्या दिव्यांचा प्रकाश, कुठल्याशा थोड्याशा उघड्या राहिलेल्या खिडकीच्या फटीतून येणारा वाऱ्याचा आवाज, सारे कसे एका लयीत चालले होते. गाडीमध्ये आता चांगलीच ऊब निर्माण झाली होती. तो सुद्धा शरीराभोवती शाल घट्ट ओढून झोपी गेला. 3-4 तास झाले असतील त्याला झोप लागून. इतक्यात त्याला अचानक जाग आली, ती त्याच्या हाताला झालेल्या कुणाच्या तरी थंडगार स्पर्शाने. त्याच्या हातावर शेजारील तरुणीचा हात होता. त्याने एक वार तिच्याकडे बघितले. ती अजूनही झोपलेलीच होती. थंडीमुळे तिचे हात गारडले होते. कदाचित झोपेतच ऊब मिळवण्यासाठी त्याने हळूवार तिचा हात उचलून कडेला ठेवला. थोड्या वेळाने पुन्हा त्याच्या बोटांना तिच्या थंडगार हाताचा स्पर्श झाला.
त्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहिले. ती अजूनही झोपलेलीच होती. त्याने आपला हात बाजूला घेतला. काही क्षणानंतर पुन्हा तोच थंडगार स्पर्श. त्याने पुन्हा तिच्याकडे बघितले. शेजारून जाणाऱ्या एका वाहनाचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला आणि एक सेकंद तो दचकलाच. ती त्याच्याकडेच बघत होती. म्हणजे हे स्पर्श जाणून बुजून होते तर. ह्या वेळेस तो मागे हटणार नव्हता. त्याने आपल्या हात तिच्या हाताखाली सरकवला. तिच्या हाताची बोटं त्याच्या गरम उबदार हाताभोवती गुंफली गेली. तो थंडगार स्पर्श त्याच्या अंगावर एक थंड लाट पसरवत होता. त्याचा हात आपसुकच शरीरातील ऊब तिच्या हाताला देण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होता. थोड्या वेळाने तिने हाताची पकड सैल केली आणि तिच्या तळव्यावरील हात सोडला होता आणि तिची बोटं त्याच्या मनगटावरून दंडापर्यंत नाजूकपणे फिरत होती. तो स्पर्श तिच्या अंगावर काटा आणत होते. त्याची कानशिलं गरम झाली होती, इतकी गरम की त्याने आपला दुसरा गरम हात कानावर ठेवला तेव्हा तो सुद्धा त्याला थंडगार जाणवला. तो सुखाच्या अधीन झाला होता. गाडीला बसणारे हादरे, खाचखळगे कशाचीही जाणीव त्याला होत नव्हती. तिच्या बोटांच्या स्पर्शाने त्याच्या शरीरातील प्रत्येक स्नायू उत्तेजित झाला होता. अचानक गाडीला कसला तरी जोराचा हादरा बसला आणि विचित्र आवाज करत गाडी कडेला येऊन थांबली. गाडीचा ॲक्सेल तुटला होता. गाडीतील दिवे लागले तशी त्याची तंद्री भंगली. त्याने आपला हात बाजूला केला. क्लीनरने गाडीत येऊन घोषणा केली, गाडी दुरुस्त व्हायला बराच वेळ लागेल. अर्धवट जागे झालेले लोक पुन्हा झोपी गेले तर बाकीचे बेडीकाडीसाठी खाली उतरले. शेजारील तरुणी बाहेर पडली. बाहेर पडताना तिच्या शरीराचा त्याला झालेला स्पर्श त्याच्या अंगावर विजेची एक लहर सरकवून गेला. तिच्या शरीराला येणारा मंद सुगंध त्याचा सर्व सेन्सना उद्दीपित करून गेला. तो खिडकीतून वाकून ती तरुणी कुठे जात आहे हे पाहू लागला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला थोडं दूर काही दिवे लुकलुकत होते. सुजित लॉज ट्यूबलाईटचा प्रकाश त्या बोर्डावरील अक्षरं त्याने वाचली. तिने एक वार वळून त्याच्याकडे पाहिले. काही क्षण आणि पुन्हा मागे न बघता ती चालू लागली. त्याच्या मनामध्ये चलबिचल चालू झाली. तो उठून उभा राहिला. अंदाजे किती वेळ लागेल हो? त्याने क्लीनरला विचारले. तासभर तरी नक्कीच. बर, मी इथेच आहे, इथेच, असं म्हणून तो तिच्या मागोमाग चालू लागला. हवेत प्रचंड गारठा होता.
परंतु वारं मात्र थांबलेलं होतं. झाडं स्तब्ध होती. त्याने आकाशात नजर टाकली. चंद्र ढगांच्या आड गेला होता. आभाळ भरून आले होते. जसं काही कुठल्याही क्षणी त्याच्या अंगावर कोसळेल. ती अजूनही मागे न बघता चालत होती. दिव्यांच्या प्रकाशात त्याची नजर तिच्या सर्वांगावर फिरत होती. सुडौल बांधा, शरीराला योग्य ठिकाणी योग्य आकार त्याचे लक्ष रोखून धरत होते. तो ओढल्यासारखा तिच्या मागे चालला होता. ती लॉजमध्ये गेली आणि तेथील काउंटरला जाऊन उभी राहिली. कानटोपी, मफलर गुंडाळलेला काउंटरवरचा इसम तिला पाहून कष्टाने उठला. भैया, माझी बस बंद पडली आहे आणि 2 तासात सुरू होईल असे वाटत नाही. माझी तब्येतही ठीक नाही. काही तासापुरती रूम पाहिजे होती. लांबवर बाहेर बंद पडलेल्या बसकडे बोट दाखवत ती तरुणी म्हणाली. त्या इसमाने ड्रॉवरमधून एक किल्ली काढली आणि तिच्यासमोर फेकली. तिची अधिक माहिती लिहिण्यासाठी त्याने समोरचा रजिस्टर समोर ओढले. तेवढ्यात त्याची नजर दरवाजाच्या अंधुक प्रकाशातून आत येणाऱ्या त्या तरुणावर पडली. तो इसम स्वतःशीच हसला. त्याने पुन्हा रजिस्टर बंद करून टाकले आणि चेहऱ्यावर पांघरून ओढून तो पुन्हा झोपी गेला. ती जिन्यावरून वर जाऊ लागली. तो सुद्धा तिच्या मागोमाग वर गेला. 103 दारापाशीच उभी होती. तिने आपल्याकडील चावीने दार उघडले. दोघंही आतमध्ये आल्यावर त्याने दार लावून टाकले. उजळलेल्या दिव्यांच्या प्रकाशात तो प्रथमच तिला पाहत होता. तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी कसली तरी अनामिक ओढ होती, इतकी की त्याला शरीरामध्ये असलेला आत्मा शरीर फाडून तिला भेटायला बाहेर पडेल असं वाटत होतं. त्याचा घसा कोरडा पडला होता. छाती धडधडत होती. तिने हात पुढे केला. चला बसा गाडीमध्ये, आले का सगळे? क्लीनरने एक वार आवाज देत सगळीकडे नजर टाकली. निघण्यापूर्वी एकदा त्याने सगळी लोकं मोजली. आसन क्रमांक D5 आणि D6 रिकामे होते. आता हे कुठे गेले? त्रासिक होत क्लीनर परत खाली उतरला. आजूबाजूला सर्वत्र शोधलं, कुठंच सापडेना. अरे, ते मगाशी त्या लॉजकडे जाताना दिसले होते, बघा तिकडे आहेत का? एका प्रवाशाने माहिती दिली. क्लीनर शिव्या हासडत लॉजमध्ये गेला. काउंटरवरचा गार्ड झोपेत होता. आईचा घो मेला काय हे? क्लीनरने गदागदा हलवून त्याला जागा केलं. इथे एक तासाभरापूर्वी कोणी आलं का? क्लीनरने त्या प्रवाशाचे वर्णन केले. हो, ते आले होते साहेब, आणि एक बाई पण होत्या त्यांच्याबरोबर. वरतीच आहेत बघा, रूम नंबर 103. जिन्याकडे हात दाखवत त्याने परत डोक्यावरून पांघरून ओढले. घ्या, तिथे अंधारात आम्ही तडफडतोय आणि हे इथे चाळे चालले आहेत.
क्लीनर तडफडत दोन दोन पायऱ्या चढत जिना चढून वर गेला. रूम नंबर 103मधील दिवा चालूच होता. ओ साहेब, झाला असेल तर चला, गाडी तयार आहे. क्लीनरने दारावर थाप मारत आवाज दिला. आतून काहीच आवाज आला नाही. ओ साहेब, चलताय का? का जाऊ देत गाडी? ओ मॅडम, येताय का? का जाऊ? शेवटचे विचारतो आहे. क्लीनर निघण्याच्या तयारीत होता. मराच मैला, जातो मी, म्हणून क्लीनर जायला निघाला. त्याच वेळेस वैतागलेला काउंटरवरचा पोऱ्या वर आला. काय झालं, कशाला केकाटताय? जा ना, नसेल यायचं त्यांना. त्याने हळूच दाराला कान लावून पाहिला. आतमधून कसलाच आवाज येत नव्हता, नाही कसली हालचाल जाणवत होती. त्याने सुद्धा दोन तीनदा दार वाजवून बघितले. मग मात्र याला शंका यायला लागली. याला गेले की पळून, मी झोपलो होतो तेव्हा, असे कसे जातील? गाडी तर इथेच आहे. क्लीनर काहीतरी गडबड आहे म्हणून तो पोऱ्या खालून रूमची दुसरी किल्ली आणायला पळाला. लांबून गाडीच्या हॉर्नचा आवाज ऐकू येत होता. पोऱ्याने आणलेल्या किल्लीने रूम उघडली. समोरचे दृश्य बघून दोघांचाही श्वास रोखला गेला. क्षणभर आपण पाहतोय ते खरं आहे की दुसरं काही हेच त्यांना कळेना. समोरच्या बेडवर अर्धनग्न अवस्थेत त्या तरुणीचे प्रेत पडले होते. तिच्या शरीराची चिरफाड केली होती, जशी एखादी उशी फाडून टाकली असावी. क्रमश याची पुढील कथा आपल्याला दुसऱ्या भागामध्ये ऐकायला मिळेल. तरी आमचे चॅनल मराठी स्टोरीला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.